ठाणे शहरातील ठाणे क्लब येथे स्वदेशी हाट या हँडलूम प्रदर्शनाचं सध्या आयोजन करण्यात आलं आहे. कविता दास यांनी या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वदेशी हाट म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी खरेदीचे प्रचंड प्रचंड ऑप्शन्स आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या ठिकाणी स्त्रियांसाठी असंख्य प्रकारचे कपडे, त्याचप्रमाणे साड्या या उपलब्ध आहेत. देशाच्या विविध भागातून आलेल्या कारागिरांनी स्वतःच्या हाताने तयार केलेले असंख्य कपडे, असंख्य साड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. एरवी ज्या साड्या किंवा कपडे घेण्यासाठी आपल्याला संपूर्ण देशभर फिरावं लागेल, हे सगळे कपडे आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळतील. त्याचप्रमाणे स्त्रियांसाठी विविध प्रकारचे अलंकार, दागदागिने हे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. हातमागावरचे कपडे आपल्याला बघता क्षणी अक्षरशः मोहात पडतात असं म्हटल्यास चुकीचं वाटणार नाही, कारण अत्यंत सुंदर अशा प्रकारची रंगसंगती, उत्तम अशा प्रकारची क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाजवी किंमत. या दृष्टिकोनातून स्वदेशी हाट हे गेल्या काही वर्षांमध्ये स्त्रियांमध्ये चांगलंच पॉप्युलर झालेलं आहे आणि त्यामुळेच मोठ्या संख्येने या ठिकाणी महिलांची संख्या आपल्याला बघायला मिळत असते. ठाणे शहरातील ठाणे क्लब येथे स्वदेशी हाटचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक चार ऑगस्टपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहील, अशी माहिती या निमित्ताने कविता दास यांनी दिली आहे. विशेष म्हणजे सध्या मान्सूनचा सीझन चालू आहे, त्यामुळे मान्सूनच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अत्यंत चांगले अशा प्रकारचे डिस्काउंट्स देखील उपलब्ध आहेत. त्याचा देखील स्त्रियांना निश्चितपणे फायदा होऊ शकेल असा विश्वास या निमित्ताने कविता दास यांनी व्यक्त केला आहे. जास्तीत जास्त ठाणेकरांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि या ठिकाणच्या कलाकारांचं हौसला अफजाई करावी असं या निमित्ताने कविता दास यांनी म्हटलं आहे.
मी कविता दास, स्वदेशी हाट फाउंडेशनची फाउंडर. ठाणे क्लब रहेजा गार्डनच्या समोर या हॉलमध्ये एक एक्झिबिशन भरवलं आहे. तर हा एक्झिबिशन एकतीस जुलै ते चार ऑगस्ट पर्यंत आहे. याची टायमिंग असणार आहे अकरा वाजून ते नऊ वाजेपर्यंत. तर या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळणार? तर यात हातमागावरील कपडे, साड्या वगैरे भरपूर काही व्हरायटी. त्या व्यतिरिक्त तुम्हाला इथे घरगुती प्रॉडक्ट, टेबल कव्हर वगैरे हे सगळंही मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच इथे भेट द्या. तुमच्या ठाणे या परिसरात आम्ही आलो आहोत, तर तुम्हाला भेटायची आमची ही अपेक्षा आहे आणि तुम्हाला आमचं एक्झिबिशन भरपूर आवडेल ही ही आमची अपेक्षा आहे. नमस्कार.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.